नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नारीशक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये. तर महाराष्ट्र सरकारने नुकतेच आता माझा लाडका भाऊ योजनेअंतर्गत एक जी आर जारी केला आहे. तर याच्याबद्दलच आपण सविस्तर माहिती जाणून घे घेणार आहोत. तर चला याची सुरुवात करूया. तर तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्री शिंदे सरकारने माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता तरुणांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली आहे, ज्यालाच लाडका भाऊ योजना असं म्हणलं जात आहे. या योजनेचा आता सरकारने जी आर देखील जारी केलेला आहे. तर आता आपण जाणून घेऊया की त्या जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. तर लाडका भाऊ योजनेचा जी आर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता की राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांच्या नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना C M youth work training scheme सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरुवात करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर एकूणच हा सरकारने खूपच महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आपण पाहू शकतोय की तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना तुमच्या शेअर करा. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण प्रशिक्षणाचे स्वरूप काय आहे हे आपण पाहूया. तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागा विभागामार्फत हा जी आर जारी करण्यात आला आहे आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत देखील हा जी आर जारी करण्यात आला आहे. तर युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक हे एकमेकांशी जोडले जाणार आहेत. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष जीई कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योजकासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ देखील या कार्यप्रशिक्षणातून भेटणार आहेत. तर C M youth work training scheme या योजनेद्वारे उपलब्ध करून त्यांना रोजगारही भेटेल आणि जे उद्योजक आहेत त्यांना आवश्यक मनुष्यबळही भेटणार आहे. तर रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छि इच्छिणारे उद्योजक विभागाच्या संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करता येणार आहे. तर याच्याद्वारे आपण आपल्याला अशी माहिती मिळाली आहे की जे रोजगार करणारे तरुण आहेत त्यांनाही याच्याद्वारे प्रशिक्षण मिळणार आहेत आणि जे उद्योजक आहेत की ज्यांच्याजवळ मनुष्यबळाची कमतरता आहे तर अशा उद्योजकांनी सुद्धा या संकेतस्थळावर जाऊन नोंदणी करायची आहे, जेणेकरून त्यांना जास्त मनुष्यबळ भेटणार आहे. तर एक नंबरचा पॉईंट आपण पाहू शकतोय की या उपक्रमाअंतर्गत या योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. योजनेचे कामा योजनेचे कामकाज उदाहरणार्थ उमेदवाराची नोंदणी, आस्थापनाची नोंदणी, कार्यप्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदवणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहे. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य, रोजगार व उद्योजकता विभाग यांची राहणार आहे. तर एकूणच हा सरकारने खूपच महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तर दोन नंबरचा ऑप्शन तुम्ही पाहू शकता की बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. तीन नंबरचा पॉईंट पहा, लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी कायदा दोन हजार तेरा मधील सेक्शन लागणार आहे सर्वांसाठी, इथं फक्त कंपनीसाठी, आणि विविध आस्थापना इत्यादींनी आवश्यक इत्यादींना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी या विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवता येणार आहे. तर किमान वीस रोजगार देणार वीस रोजगार देणाऱ्या आस्थापना व कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. म्हणजे फक्त इथं वीसच कंपन्यांची रजिस्ट्रेशन करता येणार आहे. या आस्थापना उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे दहा लाख कार्य प्रशिक्षणाच्या C M U tray work training scheme संधी प्रत्येक आर्थिक वर्षाच्या या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत पात्र आस्थापना उद्योग यांची खालील शासन निर्णयातील परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेले आहे. तर चार नंबरचा मुद्दा तुम्ही पाहू शकता की शासकीय, निमशासकीय आस्थापना उद्योग महामंडळाची संबंधित तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरीय कार्यालय या योजनेअंतर्गत मनुष्यबळाची मागणी करू शकतील. तर रोजगार इच्छुक उमेदवाराची पात्रता व उद्योजकाची कुशल उद्योगांची कुशल मनुष्यबळाची मागणी यास जोडण्याचे काम हे या विभागाचे संकेतस्थळ करणार आहे. तर उमेदवाराची पात्रता आपण पाहू शकतो की उमेदवाराचे किमान वय अठरा ते कमाल पस्तीस वर्ष असावे, म्हणजेच की अठरा ते पस्तीस वयादरम्यान असावे. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता बारावी पास असावी किंवा I T I किंवा पदविका, पदवी किंवा पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेस पात्र असणार नाहीत. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. ज्यांचे शिक्षण चालू आहे, जे सध्या शिकत आहेत, त्यांच्यासाठी ते विद्यार्थी या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. मग या योजनेसाठी कोण पात्र ठरणार की ज्यांनी बारावी करून शाळा बंद केलेली आहे. जर तुम्ही बारावी पास करून पुढे तुम्ही एफ वाय एस वायला जर ऍडमिशन घेतलेले असेल तर तुम्ही याच्यासाठी पात्र ठरणार नाही, कारण की तुम्ही बारावीवर शाळा सोडलेली असावी किंवा तुमचं I T I complete असावा किंवा तुमचं पदविका कंप्लीट असावी. ही सर्व जे दिलेले आहेत ते तुमचं पूर्ण असावं तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. तर उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, उमेदवाराची आधार नोंदणी असावी, उमेदवाराचे बँक खाते आधारशी संलग्न असावे. तर ज्यांचे बँक खाते आधारशी संलग्न नाहीये त्यांनी आजच करून घ्या. याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर ज्यांचे आधार कार्ड बँकेला लिंक नाही त्यांनी आजच लिंक करून घ्या. तर उमेदवाराने कौशल्य व रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा, तरच तो उमेदवार या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. जर तुम्ही आतापर्यंत जर रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केला नसेल तर तुम्ही करून घ्या. तर आस्थापना व उद्योग उद्योजकासाठी काय पात्रता लागणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर आस्थापना व महाराष्ट्र आस्थापना व उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना व उद्योग कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना व उद्योगाची स्थापना किमान तीन वर्ष पूर्वीची असावी. आस्थापना व उद्योगांनी E E P F, E S I C, G S T certificate of incorporation, D P I T व उद्योग आधार नोंदणीची केली नोंदणी केलेली असावी. तर ही उद्योगासाठी पात्रता आहे, जे न्यू रजिस्ट्रेशन करणार आहेत उद्योगासाठी त्यांच्यासाठी आहे. तर आस्थापना उद्योग महामंडळामार्फत महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापना उद्योग महामंडळ या यामध्ये प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधी म्हणजे प्रशिक्षणाच्या कालावधीत कार्य प्रशिक्षणाद्वारे कुशल आणि अर्धकुशल प्रकारचे प्रात्यक्षिक दाखवण्यात म्हणजे प्रत्यक्षित त्यांना काम दाखवण्यात येणार आहे.
तर सदर कार्यक्रम प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिन्यांचा आहे. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीत उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देणार आहे देण्यात येणार आहे. म्हणजे एक प्रकारचं तुमचं हे ट्रेनिंगच आहे आणि ट्रेनिंगचं हे तुम्हाला वेतन भेटणार आहे हेच समजायचं. तर प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला याचे सर्टिफिकेट सुद्धा भेटणार आहे. तर या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. तर एकूणच हे ट्रेनिंग झाल्यानंतर बरेचशा विद्यार्थ्यांना नोकरी सुद्धा भेटणार आहे. तर या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही. तर एकूणच त्यांना या कार्य या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्याच शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाणार आहे. तर सदर विद्या विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे असेल. म्हणजे जर तुम्ही बारावी पासवर जर शाळा सोडलेली असेल तर तुम्हाला विद्यावेतन म्हणून सहा हजार रुपये भेटणार आहे, तेही जर तुम्ही या ट्रेनिंगसाठी हजर राहिला तरच. जर तुमची I T I किंवा पदविका म्हणजे ग्रॅज्युएशन झाले असेल तर तुम्हाला आठ हजार रुपये भेटणार आहे आणि जर तुम्ही पदवीधर व पदव्युत्तर असाल तर तुम्हाला दहा हजार रुपये भेटले दहा हजार रुपये भेटणार आहेत. तर तुम्ही रोजगार नोंदणी करून घ्यायची आहे. जर तुम्ही रोजगार नोंदणी केली तरच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे भेटणार आहे. तर मग बघा, ही रक्कम पूर्ण शासनाद्वारे भेटणार आहे आणि प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये ट्रेनिंगही भेटणार आहे. तर प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थीची दैनिक हजेरी संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म भरसाल आणि घरीच थांबचाल तर हे चालणार नाही. तर तुमचं जिथे ट्रेनिंग चालू आहे तिथे तुम्हाला ट्रेनिंगला हजर राहणे आवश्यक आहे. तर सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारेच प्रशिक्षणा प्रशिक्षणार्थींना विद्यावेतन त्यांच्या डायरेक्ट बँक खात्यात डीबीटीद्वारे भेटणार आहे. तर जर तुम्हाला तुमचे हे विद्यावेतन डीबीटीद्वारे हवे असेल तर तुम्ही आजच आधार लिंक करून घ्या. याच्याबद्दल व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर याच पद्धतीने तुम्ही आपले आधार लिंक करू लिंक आहे की नाही हे चेक करून पहा. तर विद्यावेतना संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व अनुज्ञेय रजा याचा अंतर्भाव राहील. तर उद्योजक उमेदवार सदर विद्यावेतनाव्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल. म्हणजेच की उद्योजकांना जर वाटलं की याचं काम चांगलं आहे, याला आपण चला अजून जास्त नको म्हणजे अजून जास्त त्याला विद्यावेतन देऊया, तर तेही हक्क या उद्योजकाकडे ठेवलेले आहेत. तर या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे कमीत कमी तुम्हाला म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला दहाच दिवस गैरहजर राहता येणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त गैरहजर राहू नका. जे तुम्हाला ट्रेनिंग देणार आहे त्या ट्रेनिंगचा पुरेपूर फायदा करून घ्या, जेणेकरून तुम्ही स्वतःचा उद्योग उभारू शकताय किंवा तुम्हाला नोकरी भेटण्याची शक्यता आहे. तर प्रशिक्षणार्थीने वरील अटीची पूर्तता केली असली परंतु सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाही. म्हणजे तुम्ही ट्रेनिंगला जॉईन जॉईन केले आणि एक महिनाभरच केले तर हे आपलं ट्रेनिंग आहे सहा महिन्याचं, तर तुम्हाला सहा महिने पूर्ण कंप्लीट करावीच लागतील. जर तुम्ही हे ट्रेनिंग एक महिनाभर केल्यानंतर सोडून गेला तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार नाही.
तर या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील आस्थापना उद्योजकाकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या दहा टक्के व सेवा क्षेत्रासाठी वीस टक्के इतके उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील. केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय या आस्थापना उद्योग महामंडळ यामध्ये मंजूर पदांच्या पाच टक्के इतके उमेदवार कार्य प्रशि-, कार्यप्रशिक्षणासाठी घेता येतील. तर आस्थापना उद्योग यांच्या त्यांच्याकडील कार्यरत मनुष्यबळाची माहिती अचूक दर्शवणे आवश्यक राहील. चुकीची मनुष्यबळ संख्या दर्शवून अथवा चुकीच्या पद्धतीने गणना करून योजनेअंतर्गत मनुष्य उपलब्ध जर करून घेतल्यास त्यासाठी संबंधित कार्यालयाचे प्रमुख हे जबाबदार राहणार आहेत. तर शैक्षणिक राज्यामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस पासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत नवीन अभ्यासक्रम आराखड्याची अंमलबजावणी सर्व स्वायत्त महाविद्यालय आणि विद्यापीठ विभागातील पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी सुरू करण्यात आले आहे. तसेच शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून नवीन अभ्यासक्रम आराखडा राज्यातील आकृती विद्यापीठांशी संलग्नित महाविद्यालयांनी लागू करण्यात आला आहे. तर नवीन अभ्यासक्रम आराखडा अंतर्गत एकूण सहा व्हर्टिकल्स पैकी पाचव्या आणि सहाव्या व्हर्टिकल्समध्ये कौशल्य आधारित अभ्यासक्रम म्हणजे ऑन जॉब ट्रेनिंग हेही सुद्धा सरकारने सुरू केलेले आहे आणि अप्रेंटिसशिप या नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाचाही समावेश करण्यात आला आहे. तर युवकांना कौशल्यपूर्ण प्रशिक्षण, soft skill training, life skill training, तांत्रिक प्रशिक्षण देऊन तरुणांची रोजगार क्षमता वाढवणे तसेच शिक्षण घेताना कामाच्या ठिकाणी कामाशी संबंधित कार्यकौशल्य आत्मसात करणे या उद्देशाने ज्या अभ्यासक्रमात कमीत कमी सहा महिन्याचा ऑन जॉब ट्रेनिंग किंवा अप्रेंटिसशिप अंतर्भूत आहे अशा अभ्यासक्रमातही विद्यार्थी देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण C M youth work training scheme या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. ही संपूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसिद्ध करणे व जास्तीत जास्त नागरिकांना योजनेचा लाभ पोहोचण्यासाठी योजना दूत नेमण्याची घोषणा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आला आहे. तर आता याची योजना याच्यासाठी योजना दूतही नेमण्यात येणार आहे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, जेणेकरून त्यांच्यामार्फत सरकारी योजना या घरोघरात पोहोचणार आहे. त्यानुसार ग्रामीण भागातील प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक याप्रमाणे एकूण पन्नास हजार योजनादूत प्रस्तुत योजनेअंतर्गत नेमण्यास मान्यता देण्यात येणार आहे. तर राज्य सरकारचा हा खूपच मोठा निर्णय आहे आणि सर्वांना सर्वांनी या योजनेचा फायदा घ्यावा असं मला असंच मी या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते. तर योजना दूतांचे विद्यावेतन या योजनेमधून अदा करण्यात येईल. याबाबतचे स्वतंत्र आदेश माहिती व जनसंपर्क जनसंपर्क महासंचालय मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत निर्गमित करण्यात येतील. शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण प्रशिक्षण योजना C M youth work training scheme अंमलबजावणीसाठी लागणारा प्रशासकीय खर्च, प्रचार व प्रसिद्धी इत्यादीसाठी एकूण खर्च म्हणजे जो खर्च होणार आहे त्याचा तीन टक्के निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येणार आहे. तर या योजनेतील थेट लाभाची रक्कम डीबीटी वितरित म्हणजे डीबीटीद्वारे वितरित करण्यासाठी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय यांनी नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात येत आहे. तर यासाठी आहरण व संवितरण अधिकारी म्हणून सहाय्यक संचालक लेखा, कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय यांच्याकडे राहील.
तर विद्यावेतनासाठी आवश्यक निधी शासनाकडून प्राप्त करून घेऊन विहित कालावधीत लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये म्हणजे डीबी
आयुक्त व कौशल्य विभाग विभाग यांच्याकडूनच ही डीबीटीद्वारे जमा होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.